महाशिवरात्रीनिमित्त श्री हरेश्वर महादेव मंदिर भक्त परिवार शिवशक्ती नगर जेल रोड नाशिकरोड येथे सालाबादप्रमाणे यंदाही महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री हरेश्वर महादेव मंदिर भक्त परिवाराच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त सकाळी पाच वाजून दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात येऊन परिसरातील नागरिक महिलांनी महाशिवरात्रीनिमित्त श्री हरेश्वराचे दर्शन घेतले. आयोजकांच्या वतीनं शिवप्रतिमेचे पालखी मिरवणूक काढण्यात आली. तसेच महाशृंगार दर्शन आणि आरती भक्त परिवारांच्या वतीनं करण्यात आली. यावेळी परिसरातील असंख्य शिवभक्त उपस्थित होते. सायंकाळी भजनाचा कार्यक्रम श्री हरेश्वर महादेव मंदिर भक्त परिवाराच्या वतीनं करण्यात आला होता. त्याचाही परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला. न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.